Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत घन घनवरचे काही प्रश्न जे की तुम्हाला स्कॉलरशिपच्या परीक्षेपासून ते अगदी M P S C U P S सीच्या परीक्षेपर्यंत आढळून येतात. तर बघूयात ट्रिकसोबत अशा प्रकारचा प्रश्न काही सेकंदांमध्ये कसा सॉल्व्ह करायचा. प्रश्न काय आहे बघा, जर दोन हा अंक ठोकळ्याच्या तळाशी असेल तर ठोकळ्याच्या वरच्या बाजूस कोणता अंक असेल. म्हणजे थोडक्यात तुम्हाला काय विचारलं इथं की दोनच्या विरुद्धचा अंक कोणता हे विचारलेलं आहे. ठीक आहे, आता बघा अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये ज्यावेळेस दोन ठोकळे दिलेले असतात त्यावेळेस त्या दोन ठोकळ्यामध्ये कॉमन नंबर कोणता आहे, म्हणजे समान नंबर कोणता आहे, तर इथं पण दोन आहे आणि इथं पण दोन आहे. तुम्हाला पहिली इन्फॉर्मेशन ही माहिती असायला पाहिजे की ठोकळा असेल तर त्याच्यामध्ये नंबर कोणकोणते असू शकतात, एक दोन तीन चार पाच सहा हे सहा नंबर सोडून दुसरे कोणतेही नंबर असण्याची शक्यता नसते. मग हा आहे ठोकळा नंबर वन आणि हा आहे ठोकळा नंबर टू. आता याच्यामध्ये बघा सेम सेम जे आहेत, आता सेम कोण आहे, दोन आहे, याच्यामध्ये पण दोन आहे आणि याच्यामध्ये पण दोन आहे. आता दुसऱ्या याच्यामध्ये काय करायचं की सेम सेम ज्यावेळेस अंक शोधला जातो त्याच्यानंतर तुम्ही घड्याळाच्या दिशेने फिरा त्याच्यामध्येच. आता घड्याळाच्या दिशेने दिशेने फिरल्यानंतर दोनच्या नंतरचा लगेचचा घड्याळाच्या दिशेनं कोणता नंबर अंक आहे तर सहा आहे आणि सहा नंतरच्या घड्याळाच्या दिशेने अंक कोणता आहे, तीन आहे. ठीक आहे, आता दुसऱ्या डायग्राम मध्ये दोन नंतरचा घड्याळाच्या दिशेने कोणता अंक आहे, एक आहे आणि एक नंतरचा घड्याळाच्या दिशेने कोणता आहे, पाच आहे. ठीक आहे, म्हणजेच याचा अर्थ काय झाला की दोनच्या सहाच्या अपोजिट एक आहे आणि तीनच्या अपोजिट पाच आहे, पण आपल्याला काय विचारले, दोनच्या अपोजिट विचारले. आता दोनच्या अपोजिट हे नंबर सोडून राहिलेला कोणता अंक असेल, म्हणजे उरलेला अंक एक ते सहा मधला राहिलेला अंक कोणता आहे, एक दिलाय, दोन दिलाय, तीन दिलाय, म्हणजे चार अंक हा काय असणार आहे, दोनच्या विरुद्ध दिशेचा अंक असणार आहे, किंवा दोनच्या अपोजिट साईडला कोणता अंक असेल तर चार हा अंक असणार आहे. अशा प्रकारे तुम्ही अगदी काही सेकंदामध्ये त्याचा आन्सर काढू शकता. ठीक आहे, आता त्याचप्रमाणे पुढच्या प्रश्नामध्ये पण बघूयात आपण कशा प्रकारे सेम ट्रिक लागू होतीये का. आता बघा याच्यामध्ये चार हा अंक असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता बघा चारच्या विरुद्ध पहिल्यांदा काय ट्रिक होती आपली की दोन्हीमध्ये सेम नंबर कोणता आहे, तीन आणि तीन हा नंबर सेम आहे. तीन ला पकडून जर घड्याळाच्या दिशेने गेलात तर तुम्ही आकृती एक मध्ये आणि दोन मध्ये तीन तीन कॉमन आहे. ठीक आहे, तीन तीन कॉमन आहे. तीनच्या नंतर घड्याळाच्या दिशेने नंबर येणारा कोणता आहे, चार आहे आणि चारच्या नंतर कोणता आहे, सहा आहे. आता याच्यामध्ये पण तीन नंतर एक आहे आणि एक नंतर कोणता आहे, दोन आहे. म्हणजेच काय, याचा अर्थ चारच्या विरुद्ध दिशेचा अंक कोणता आहे, एक आहे आणि सहाच्या विरुद्ध दिशेचा दोन आहे. तुम्हाला काय विचारलंय, चार हा अंक असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावर, चारच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता आहे? एक, म्हणजेच तुमचं उत्तर काय असेल? एक हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.